जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी बुद्रुक इथं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त व अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती वृक्षारोपण. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी बुद्रुक, तालुका वसमत इथं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सरोदे हे होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच काही गीतांचं गायन घेण्यात आले. विद्यार्थ्यांना श्री शिरसाट सर यांनी मार्गदर्शन केले. तसेच GM मगर सर यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. याप्रसंगी गीतांजली नारायणराव बागल यांनी शाळेसाठी दोन झाडं भेट दिली. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात श्रीमती वानखडे मॅडम, श्रीमती गुडगीर साबळे, श्रीमती बागल इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मगर सर व आभार आडे सर यांनी मानले. DSP news live Vasmat प्रतिनिधी राहुल मगरे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.